इशू आहे सर गेलोय नाही आहे सर या हॉस्पिटलला हॉस्पिटलला नवीन चेक इश्यू आहे ना इथे ते इश्यू आहे ना कायद्यावर विभाग बाद सरक भईया चाहींदा फोनोग्राफी कोणती बघताय त्या दिवशी तर बघून काय म्हणतात मला सोनोग्राफी कलेली फोनोग्राफी खात्री त्यांनी ते पाठवली ते म्हणतात की सगळं व्यवस्थित सगळं मिळणारच मिळणारच आहे सांगू काय काय आहे ते बघा बघा तुम्ही काय महिने झाले त्या मुलीच्या लग्नाला त्याचे वडील एकूण ते तीन मुलांमध्ये एक मुलगी तिथे तुम्ही आज तिथे तुम्ही आज तुम्ही घात केलाय एवढा मोठा तुम्ही तिथं तिच्या सोबत तुम्ही हे केलाय ज्या मुलीला माहित पडलं जेव्हा ज्या मुलीची प्रेग्नन्सी झाली तिला माहित पडलं की मला मुलगा झालाय तिच्या मनातले जे आश्रू होते ज्या मनात जे एक भावना होत्या त्या माविनाशा झाल्या होत्या पण एक चार दिवसामध्ये तुम्ही तिला तिच्या बाळापासून घेतलं तिथं तिथं तुम्ही हत्या केली तुम्ही म्हणजे हे काय झालंय आजच्या तुम्ही या बाबा संभाजीनगर मध्ये सरळ तुम्ही मनुष्य हे करतायत ना तुम्ही हत्या करतायत ना इथून पुढं आमच्यासोबत जे घडलंय तर दुसऱ्यांसोबत ना घडावं म्हणून आम्ही आज इथं हा मार्च घेऊन आलो आहे आणि आमचं एकच उद्देश राहील की याच याचं सगळं सविस्तर याची यांनी चौकशी करावी निलंबन करावं आणि त्या डॉक्टरांना माझं नाव अनिल ना बरसावने मी आमचा किरण गांगवे यांचा मामा आहे आमच्या समाजातील आमची भगिनी प्रियंका किरण गांगवेला दिनांक दोन या रोजी जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणी प्रसूतीसाठी ऍडमिट केलेलं होतं सकाळी सहा वाजता ऍडमिट केल्याच्या नंतर अकरा वाजता तिने एका गोंडस बाळाला जन्म दिला त्यानंतर अचानक तिला पोटदुखीचा त्रास व्हायला लागला अचानक पोट फुगायला लागलं एक तासाच्या नंतर ज्यावेळेस डिलिव्हरी झाली सिजर झालं आणि दोन तीन तासाच्या नंतर तिचं पोट इतकं फुगायला लागलं की नववा महिना लागल्यावर जेवढं पोट फुगतं तेवढं पोट तिचं फुगायला लागलं इथल्या डॉक्टरांना त्यावेळेस सांगितल्या सांग सांगितलं की असं असं तिला त्रास होतोय त्यांनी मग मोठ्या गाठीला रेफर केलं मोठ्या घाटीमध्ये त्या ठिकाणी डॉक्टरांनी सांगितलं की तिला आतड्यामध्ये इन्फेक्शन झालेलं आहे त्यानंतर परत सोनोग्राफी गेली तर असं कळवण्यात आलंय की आतड्यांना छिद्र पडलंय तर ते आतड्याला जे छिद्र पडले ते इथं सिजर करत असताना ह्या डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे सिजर करत असताना तिच्या आतड्याला यांच्याकडनंच कट बसलेला आहे आणि तो प्रोव्हिजनल जो पीएम रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये सुद्धा वैद्यकीय निष्काळजीपणा हे हा शब्द त्याच्यामध्ये आलेला आहे आमची मागणी राहील की काय त्या भगिनीचा एक चार दिवसाचा तिचा बाळ असताना तिचा काल मृत्यू झाला आमची सर्व समाजाच्या वतीनं मागणी राहील की या दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे व सदोष मनुष्यवधाचा गुन्हा यांच्यावर दाखल झाला पाहिजे चौकशी समिती स्थापन केली आहे आमचा त्या चौकशी समितीवर मुळात विश्वासच नाहीये कारण चौकशी समितीमध्ये जे लोक त्यांनी अगोदर टाकले होते ते ज्या दिवशी इथून हॉस्पिटलला जो पेशंट तिकडे रेफर करायचा त्याच लोकांचे नाव या ठिकाणी त्यांनी टाकले त्या मॅडमचं नाव या ठिकाणी टाकलं ज्यांना या सदर सदर घटनेमध्ये जे जबाबदार आहेत त्या लोकांना चौकशी समितीत कसं काय घेता तुम्ही ज्यांना पूर्वकल्पना हे सगळं ज्यांनी घडून आणले ज्यांच्या हातून चुका झालेल्या चौकशी समितीमध्ये घेताय याला या आमचा विरोध आहे ही जरी चौकशी समितीने काही दिलं तरी आम्ही याच्यासाठी वरपर्यंत लढू कुठल्या स्तराला जायचं त्या स्तराला आम्ही जाऊ आमच्यावर गुन्हे जरी दाखल झाले तरी चालू परंतु आमच्या भगिनीला आम्ही न्याय दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही त्यांच्यावर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची प्रामाणिक मागणी वर्षाचा लठ प्रियंका किरण गांगवे प्रियंका किरण गांगवे नावाची एक महिला आपल्याकडे दोन तारखेला सकाळी प्रसुतीसाठी आली लग्षा दाले। लग्षा दाले होती मग तिला आमच्या स्त्री डॉक्टरांनी तपासलं तपासल्यानंतर तिच्या पोटामधल्या असलेल्या बाळाची तब्येत ठीक नाही असं लक्षात आलं लक्षात आल्यामुळे त्यांचं शस्त्रक्रिया करण्यात आली एल एस एस करण्यात आलं आणि एल एस एस करण्यात आल्यानंतर त्या दिवशी ठीक होती तब्येत दुसऱ्या दिवशी तीन तारखेला पाहिलं तर तिच्या पोटावर पोट फुगलेलं जाणवलं त्यामुळे त्यांना दिवसभर पाहिलं त्यांची तपासणी केली त्यांची सिटी पण केली त्याच्यानंतर त्या के सिटीमध्ये पॅरलायटिक आलीअस असं नोंदून आलं त्याप्रमाणे त्यांच्या त्याच्यावर उपचार करण्यात आला आणि त्याचं ते, चा, ते चा पोटाचा सूज काही कमी वाटत नसल्यामुळे आमच्या सर्जननी तपासून पाहिलं आणि तिला पुढील उपचारासाठी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला रेफर केलं रेफर केल्यानंतर तिथं त्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी तपासून त्यांना उपचार केला उपचार केल्यानंतर सात तारखेला त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली शस्त्रक्रिया झाल्यानंतर आठ तारखेला सायंकाळी से तिचा मृत्यू झाल्याचं समजलं त्याप्रमाणे आम्ही इथे एक समिती गठीत केलेली आहे रुग्णालय स्तरावर त्या समितीमध्ये जनरल सर्जन असेल त्याच्यानंतर श्रीरोगतज्ञ असेल त्याच्यानंतर गुरतज्ज्ञ असेल या ठिकाणची समिती असेल ती समिती लवकरात लवकर आपल्याला त्याची चौकशी करून सविस्तर वृत्तांत आपल्या उपसंचालक कार्यालयाला तसेच सुद्धा त्यांनी एक तक्रार केलेली आहे त्याप्रमाणे सगळं इन्व्हेस्टिगेशन होईल त्याच्यानंतर एक निष्काळजीपणाची जी समिती असते त्याला आपल्या नेग्लिजन्स कमिटीची असते मीटिंग, मीटिंग त्याच्यामध्ये ठेवलं जाईल आणि ते चौकशी झाल्यानंतर सगळ्यावर कडक कारवाई केली होती नंतर शासकीय महा रुग्णालयामध्ये त्यांना तसंच प्रकार पुन्हा आज भेटतो आणि नातेवाईकांनी असा आरोप केलेला आहे चौकशी ऑपरेशन करायचं समिती तर त्यांना ती समिती मान्य नाही आहे नाही त्याप्रमाणे त्यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे आम्ही त्याच्यामध्ये बदल केलेला आहे बदल करून त्याच्याकडे सुद्धा आपण एक प्रत दिलेली आहे चौकी समितीमध्ये कोण सभासद असतील आपल्या जिल्हा लेवलला जे डॉक्टर्स उपलब्ध असतील त्यांची आपण समिती करतो त्याच्यानंतर यानंतर आमच्याकडे एक मॅटर्नल डेथ ऑडिट पण होतं दोन प्रकारचे ऑडिट होतात एक मॅटर्नल डेथ म्हणजे आमच्या अंतर्गत एक डीएचओची वगैरे सगळ्यांची कमिटी असते त्यामध्ये सुद्धा निर्णय घेतला जातात कशामुळे मृत्यू झाला बघा दुसरं नेग्लिजन्स कमिटी आहे नेग्लिजन्स कमिटीमध्ये मेडिकल कॉलेजमध्ये पण आहे जिल्हा शालेय चिकित्सकामध्ये पण आहे आता त्या त्या उच्च लेवलला ही तपासणी होईल पीएम काय पीएम रिपोर्ट मी काय पाहिला नाही पीएम रिपोर्ट मिळाल्यानंतर त्याचाही त्या चौकशीमध्ये अंतर्भूत केला जाईल कॉम्प्लिकेशन प्रसुती नाही त्याला सीझर केलं होतं सीजरच्या वेळेस काहीच कॉम्प्लिकेशन नव्हते नंतर तिच्या पोटावर शूज झाली पोटावर शू झाल्यामुळं तिच्या आपण सगळ्या तपासण्या करून घेतल्या तपासण्या करून घेतल्यानंतर मग तिच्या तारवाई टिकाली असं आलं ते आल्यामुळं आपण गवर्नमेंट मेडिकल कॉलेजला रेफर केलं तसं तसं ऑपरेशन झालं त्यामध्ये काही आढळून आलेलं नाही ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टरांना पण विचारलं आणि तसं काही आढळून आलेलं नाही मग ते चौकशी होईल त्याच्यात उच्चस्ता चौकशी होईल त्याच म्हणजे निष्पन्न होईल